श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ना बघा, प्रत्येक सणाचं आपलं महत्त्व आहे आणि आपण प्रत्येक सण तेवढ्याच श्रद्धेने साजरा करत असतो. मग तो कुठलाही सण असू द्या, त्या सणाला आपण जे करायला हवं, पुरणाचा स्वयंपाक असू द्या, नैवेद्य असू द्या, पूजा असू द्या, होळीला होळी पेटवणं असू द्या, सगळं काही आपण त्या दिवशी नियमाप्रमाणे करत असतो. पण त्यासोबतच जर का आपण काही उपाय केले तर आपल्याला त्याचा अजून जास्त फायदा होत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगणार आहे की होळीच्या दिवशी तुम्ही जर का या वस्तू घरामध्ये आणल्या ना तर नक्कीच तुमच्या घराची भरभराट होणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्हिटी येईल, घरातील निगेटिव्हिटी दूर होईल. त्यामुळे या वस्तू तुम्ही अगोदर आणून ठेवा होळीच्या, चालेल, पण स्थापना होळीच्या दिवशीच करायची आहे. यातील एखादी वस्तू तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, दुसरी वस्तू आणा, पण कोणतीच नसेल तर या वस्तू ज्या काही मी सांगणार आहे ना त्यातील एकही वस्तू आणून तुम्ही होळीच्या दिवशी स्थापन केली ना तर खूप जास्त तुम्हाला त्याचा प्रभाव जाणवेल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या तुम्हाला स्थापन करायच्या आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, हुताशनी पौर्णिमा ज्या दिवशी होळी असते त्या दिवशी आपल्याला या वस्तूची स्थापना करायची आहे. होळी पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीच्या आवडीचा दिवस आणि त्या दिवशी जर का आपण या वस्तू आणल्या ना पौर्णिमे दिवशी तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आपण होळीला काय करतो तर आपण होळीला होळी पेटवतो व त्यासोबतच आपल्या मनातील वाईट विचार पेटवत असतो आणि वाईट गोष्टी देखील या दिवशी आपण जाळून टाकत असतो आणि नव्याने सुरुवात करत असतो. कारण की असं केल्याने आपल्याला माहिती आहे आपल्या कुटुंबाची देखील भरभराट होणार आहे, आपली भरभराट होणार आहे. आणि त्यासोबतच जर का तुम्ही या वस्तू स्थापन केल्या तर नक्कीच तुमच्या घरामधील सकारात्मकता वाढणार आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत आपण जाणून घेऊया. पण लक्षात ठेवा, वस्तू तुम्ही अगोदर जरी आणल्या तरी तुम्हाला स्थापन या पौर्णिमे दिवशीच करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू आहे श्रीयंत्र. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर ठीक आहे, पण नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नक्की घेऊन या आणि याची स्थापना तुम्हाला पौर्णिमे दिवशीच करायची आहे. बघा, मी व्हिडिओ याच्यासाठीच थोडा लवकर बनवला आहे की ज्या काही वस्तू सांगणार आहे मी त्या लवकर तुम्हाला अवेलेबल होतील नाही होतील मार्केटमधून आणण्यासाठी, किंवा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल नाही पोहोचेल, त्यामुळे व्हिडिओ लवकर बनवत आहे. व्हिडिओ जरी तुम्ही आता बघितला, वस्तू जरी आता तुम्ही आणल्या तरी पण स्थापन पौर्णिमे दिवशीच म्हणजेच होळीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. दुसरी वस्तू आहे स्वास्तिक.
पौर्णिमेला स्वास्तिकचं चिन्ह आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. नॉर्मली स्वास्तिकचं चिन्ह म्हटलं की आपल्यासमोर येतं ते प्लास्टिकचं किंवा कागदाचं असतो पेपरमध्ये, ते पण नाही. स्वास्तिकचं चिन्ह देखील आपल्याला पंचधातूचं हवं आहे. पंचधातूच्या स्वास्तिकच्या चिन्हामध्ये अधिक पॉवर असते, त्याच्यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते. माता लक्ष्मीला देखील स्वास्तिक अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर दरवाजात पंचधातूचं स्वास्तिक लावलं तर माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहील. त्याच्यामुळे तुम्हाला होळीच्या दिवशी स्वास्तिकची स्थापना देखील करायची आहे. त्यासोबतच लक्ष्मीची पावलं देखील आपण लावायचे आहेत. पंचधातूचेच लक्ष्मीचे पावलं आपल्याला दरवाजाला लावायचे आहेत दोन्ही बाजूला. कोणी कोणी तर चांदीचे देखील लावतात, पण बघा तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही पंचधातूचे लावा किंवा चांदीचे लावा, पण कृपया ते प्लास्टिकचे जे भेटतात ते काही कामाचे नसतात. त्याच्यामध्ये फक्त ते शोचा एक पीस म्हणून लावलं जातं, बाकी त्याच्यामध्ये काहीही एनर्जी नसते, काही ऊर्जा नसते आणि त्याने आपल्याला काही फायदा मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पंचधातूचेच लक्ष्मीची पावलं देखील आपल्याला आणायची आहेत आणि दरवाजाला लावायची आहेत. आणि अजून एक वस्तू तुम्ही जर तुमच्याकडे नसेल तर ही आणून ठेवू शकता व याची स्थापना तुम्ही होळी दिवशी करू शकता, ते म्हणजे कासव. कासव देखील आपल्या देवघरात असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा केव्हा मंदिरात जातो तर आपण सगळ्यात पहिलं आपल्याला कासवाची मूर्ती लागते, त्याचं दर्शन घेतो आणि मगच आपण देवाचे दर्शन घेतो. त्यामुळे आपल्या देवघरात देखील कासवाची मूर्ती असायला हवी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊन या व त्याची देखील स्थापना तुम्ही पौर्णिमे दिवशी करू शकता. बघा, या चारीपैकी म्हणजे मी चार वस्तू सांगितलेल्या आहेत, त्यातली एकही वस्तूची स्थापना तुम्ही पौर्णिमेला केली ना तरी नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. या सगळ्याच वस्तू माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहेत, त्याच्यामुळे तुमच्या घरावर कुठलंही आर्थिक संकट येणार नाही. त्यासोबतच तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे या वस्तूंमधील कोणतीही एक वस्तू तुम्ही आणून ठेवा किंवा त्या दिवशी जर तुमच्या जवळ भेटणार असेल तर तुम्ही त्या दिवशीच घेऊन या, पण नक्की होळी दिवशी यापैकी एका वस्तूची स्थापना तुम्ही करा.